लाज वाटली पाहिजे तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि हे अरे काय बेटे अन्ना आपलं अरे दोन हजार चौदाला मुंडे साहेबाला आला पडले तो मी बेटाय गेलो तो अन्या मुल्या मस्ती घेतल्यात सुरेश आमची चाच वाढायच काठीनी अरे थोडा तरी उपचार ठेवा अव तमाश्यातल्या राजावाने राजा झाला की तमाशा संपला की उतले बांबू उपटायला लागले खाज तमाश्यातला राजा तमाशाचा वगळ संपल्यानंतर बांबू उपटतो तसे अरे काय म्हणजे घ्या काय बोलतो जो डोरा मागल्या माणसावाने मंजारी समाजच देखना आणि सुशक्षित आहे ज्यावेळेस वेळेस लातूर वरून नीटची परीक्षा देऊन पोर एमबीबीएस होते युपीएससी होते एमपीएससी होते ते ओपन मध्ये जाते आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जाते माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिकमधून मधून पाठव द्यायला आला तो ओपन मधून आला नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का कुठल्या जातीतून कसे येते हाकेनी सांगितलं जरांगी बाया तर सात आठ माणसं धरली उगाच बोलत त्यामुळं या पुढं आपण सर्वांनी एक दिलाने एक तातीने मुंडे साहेबाने आपल्याला एवढं गरज नाही असलं भिकार दंग शिकून मोठे होऊ आणि सगळे आपल्या पासी क्वायता बी आहे पेन बी आहे टोकानी पोरस डोके फोडतील आणि कुंड क्वायत्यानी बी नीट करतील त्यामुळं आपण सगळ्यांनी आदरणीय धनंजय मुंडे साहेब आदरणीय पंकजा साहेब बोलतो बोलतो बेता आदरणीय धनंजय मुंडे साहेब आदरणीय पंकजा ताई वंजारी समाजात कोणी कुणाच्या जा जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या ठरलेलं नसतं त्यांनी दोन मंत्री झाल्याचा राग मनात धरू नका अव काल परवा तुम्ही पंकज ताई की जय म्हणणारे वाल्मिकांना की जय म्हणणारे अहो वाल ज्या दिवशी आपले संतोष भाई देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवसाचं सुरेश अण्णा आवादा कंपनी तुमचं त्यांचं साठ लोट हळूहळू सगळं निघल बाहेर आता थांबा आतापर्यंत तुमची बारी होती आता आमची बारी येईल पारदी समाजाच्या महिलेचा पाठीमाग यांच्या पत्नी पाळाल्या तो व्हिडिओ व्हायरल झाला पारधीचे व्हिडिओ नाही तुम्हाला देवाचे आम्ही तुम्हाला दानवाचे तुम्हालाच अरे देवाला तरी सोडा भेटाव आम्ही महादेवाचे बघतोय बनशी बहुन आम्ही पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्या ले कधीच सोडी शकत नाही महादेव भोळा आहे पण त्याला तिसरा डोळा आहे कुणाच्या तरी माध्यमातून तयारी जेल वारी पिंपळेश्वर की जय हो काय अहो ज्या समाजाने तुम्हाला प्रथम